नमस्कार सोलापूरकरांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी येथील व्यापारी अझहरभाई बागवान सोबत आहेत. तर उद्याच्या मतदानाविषयी ते आपल्याला आव्हान करीत आहेत. तर आपण मतदाराला काय आव्हान कराल?
मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अझरुद्दीन महबूब बागवान. माझ्या फर्मचं नाव आहे अझरभाई ओनियन. मी फक्त एकच सांगतो की आपल्या इंडियासाठी मतदान भरपूर गरजेचं आहे आणि मतदान हर एक माणसासाठी गरजेचं आहे. मतदान केल्याशिवाय आपलं पूर्ण संविधान पूर्ण होत नाही. आपण स्वतः मतदान करा. हर हर एक माणूस सगळ्या एक एक घरातून एक पण जे काही आहे व्यक्ती राहिल्या असेल तर ते पूर्ण मतदान करा, कारण की मतदान आपली पूर्ण ताकद आहे. मतदानशिवाय आपली ताकद काही नाही आहे. मतदान जे आहे आपण कोणतं निवडायचं ते आपण स्वतः निवडू. आपल्याला जे काही करायचं आहे, आपण जे काही आमदार असो, नगरसेवक असो, खासदार असो, जे काही फक्त आपल्याला काम करणारा माणूस पाहिजे. आपल्याला असलं असलं माणूस नाही आहे, फक्त काम करणारा. आता आपल्याला कसं करायचं आहे की बा हे आमदार आहेत, हे आमदार आपल्यासाठी काम करतायत का, का नाही करतायत, शेतकरीसाठी का व्यापारीसाठी आणि जे काही आहे शेतकऱ्यासाठी, व्यापारीसाठी आणि आम वर्गासाठी, जे कामगार वर्ग आहे त्यांच्यासाठी, बाकी सगळ्यासाठी हे शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो आणि जे कामगार वर्ग आहे आणि जे काही आहे आम आदमी, सगळे जणांनी हे मतदान करा. कारण की आपल्याला जे मतदान करायचं आहे हे पूर्ण बळकट करायचं आहे, आपल्या इंडियाला बळकट करायचं आहे. इंडिया कधी बळकट होणार तर जे माणूस, जे आमदार, जे खासदार चांगलं आपलं स्वतःसाठी नाही, पूर्ण पूर्ण जगासाठी आणि जे काही आपलं सर्वे असतंय पूर्ण आपल्या सर्वेसाठी एकेकांच्या घरी जाऊन त्यांचं काम काय चाललंय, काय नाही चाललंय, त्यांच्या घरी काय पोळी पिकती, त्यांच्या घरात काय रोटी बनती, त्यांनी काय खात आहे, त्यांनी काय नाही, ते स्वतःला माहिती असतंय, दुसऱ्यांना माहिती नसतंय. बाहेर जे शेतकरी आणि शेतकरी जे राबतंय, शेतकरी जे शेतात राबतंय, त्यांनी किती राबतंय, काय राबतंय ते आपल्याला माहीत नसतंय, शेतकरीला माहीत असतंय. त्यासाठी स्वतः आमदार, स्वतः जे काही आमदार तुम्हाला चांगलं करून देता येतं त्या आमदारांना तुम्ही निवडा. हे आमदार ते आमदार असं काही नाही, आपल्याला जे आमदार काम करता येतं त्या आमदाराला तुम्ही निवडा. अशी मी एक दोन गोष्ट सांगून जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.